तोडगा काढू. तर रोजगाराच्या बद्दल मोदी गॅरंटीबद्दल काय तुमची योजना आहे?
रोजगाराबद्दल जी मोदी गॅरंटी आहे, तर दिवसेंदिवस सरकारी नोकऱ्या हे एकदा एक कारकून जॉईन झालं की तो जवळपास अठ्ठावन्न वर्षापर्यंत रिटायरच होत नाही आणि त्या अठ्ठावन्न वर्षाच्या काळात एका जागेसाठी अनेक बेरोजगार तयार होतात.
अर्जुनीमधली सुनील खासदार सुनीलजी मेंढे हे जे उमेदवार आहेत हे चांगले मतदान होणार आहेत आणि सडक अर्जुनी नगरपंचायतमधून शहरातून हे सुनीलजी मेंढे सामने राहणार आहेत.
ते काँग्रेसने काय केले, काँग्रेसचे घोटाळे किती झाले, अरे काँग्रेसचे घोटाळेबाज तर तुम्ही सगळे भाजपमध्ये घेऊन गेल्या. आता आदर्श घोटाळ्यावरून तुम्ही दोन हजार चौदा मध्ये आरोप केले, त्या अशोक चव्हाणांना तुम्ही भाजपमध्ये गेले, म्हणजे ते आता वॉशिंग मशीन मधून दुरुस्त झाले का, सुधारले?
म्हणून पाहू इच्छिता.
खासदार म्हणून आम्ही काँग्रेस पडोळे साहेबांना खासदार म्हणून आम्ही पाहू इच्छितो. मेंढे साहेब पाच वर्ष आमचे खासदार होते, परंतु पाच वर्षात फक्त सडक अर्जुनीच्या पट बघायला आले. ह्याच त्यांच्या कर्तव्य आहे ना, पाच वर्षात एकच भेट दिली, बस पट पावायला आले ते. ते.
नमस्कार, आपण बघत आहोत M K M news twenty four आणि आज आपण आहोत सडक अर्जुनी तालुका आणि या तालुक्याचे जे भाजपचे तालुका अध्यक्ष आहेत धानग्याजी, त्यांची आपण आगामी जे लोकसभेची निवड निवडणूक आहे त्याबद्दल त्यांची आपण प्रतिक्रिया घेत आहोत. तर धानग्याजी, आता समोरच जे लोकसभेची निवडणूक आहे त्याबद्दल आपण एक भाजप तालुका अध्यक्ष म्हणून काय आपली प्रतिक्रिया राहील?
येणारी एकोणवीस तारखेची जी निवडणूक आहे, ह्या निवडणुकीमध्ये राष्ट् राष्ट्रीय विकासाचे मुद्दे आहेत आणि ह्या राष्ट्रीय विकासाच्या मुद्द्यांना घेऊन सडक अर्जुनी तालुक्यात भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणजे सुनील मेंढे साहेब हे भरघोस मतांनी विजयी होतील. आणि आप आपल्या तालुक्याचा विचार केला तर सडक अर्जुनी तालुक्यात जवळपास ते पाच ते दहा हजाराची आघाडी घेतील असा आम्हाला विश्वास आहे.
आता नुकताच साकोलीमध्ये गृहमंत्री अमितजी शहा आले होते, तर त्यांच्या सभेचा ह्या निवड म्हणजे ह्या चुनावामध्ये किंवा ह्या आपल्या क्षेत्रामध्ये काय म्हणजे भर पडेल?
देशाचे गृहमंत्री माननीय अमितजी शहा हे आले होते, त्यांच्या येण्याने भर भर पडेल हे तर निश्चितच, परंतु त्यांच्या येणाऱ्या येण्यामुळे सामान्य कार्यकर्त्यामध्ये एक उत्साहाचं वातावरण, एक जोश जोशपूर्ण आणि आपण म्हणजे आपल्या देशाचे सर्व सर्वोच्च पदावर असणारी व्यक्ती हे बघण्याकरता अनेक कार्यकर्त्यामध्ये कुतूहल असते आणि तो त्यांचा कुतूहल त्या सभेच्या विक्रमी गर्दीने आपण बघितलं.
असं भाजप असे म्हणते की आम्ही मोदी मोदी गॅरंटी आहे, यावेळेस आपण जो बेरोजगारीचा मुद्दा आहे हा आपण त्याच्यावर आपण एक सविस्तर तोडगा काढू. तर रोजगाराच्या बद्दल मोदी गॅरंटीबद्दल काय तुमची योजना आहे?
रोजगाराबद्दल जी मोदी गॅरंटी आहे, तर दिवसेंदिवस सरकारी नोकऱ्या हे एकदा एक कारकून जॉईन झालं की तो जवळपास अठ्ठावन्न वर्षापर्यंत रिटायरच होत नाही आणि त्या अठ्ठावन्न वर्षाच्या काळात एका जागेसाठी अनेक बेरोजगार तयार होतात. बेरोजगारीचा मुद्दा हा केवळ सरकारी नोकऱ्यांमध्ये नसून त्यांनी बेरोजगारांनी छोटे मोठे व्यवसाय किंवा आपलं एखाद्या एक एखाद्या ठिकाणी इंडस्ट्रीत किंवा स्मॉल इंडस्ट्रीत म्हणू आपण त्याला आणि गृहोद्योग याच्यातून जर आपण मार्ग काढला तर बेरोजगारावर गॅ मोदीची गॅरंटी ही आपल्याला शंभर टक्के यशस्वी होताना दिसेल.
असं भाजपचे मुख्य मुद्दे काय आहेत, आपण त्या मुद्द्यामधून आपण लोकांना वोट मागाल?
ही निवडणूक ग्रामपंचायतची नाही, नगरपंचायतची नाही, पंचायत समितीची नाही, जिल्हा परिषदेची नाही, विधानसभेची सुद्धा नाही. ही निवडणूक आहे देशाशी निगडीत असणारे मुद्दे. मग संरक्षण मुद्दा, जेव्हापासून या देशात या देशाचे प्रधानमंत्री लालकृष्ण अडवाणीजी, नरेंद्र मोदीजी यांनी देशाची सत्ता हातात घेतल्याबरोबर म्हणजे पाकिस्तानची आगळीक, चीनची आगळीक, आणि आता तुम्हाला लक्षात येईल की दोन हजार चौदाच्या अगोदर तुम्ही कोणताही पेपर उघडलं, कोणतंही टी व्ही टी व्ही न्यायालय चॅनल सुरू केलं की आपण बघू शकत नव्हतो एवढे दृश्य, बॉम्बस्फोटाचे दृश्य असतील किंवा आपल्या देशात घुसखोरी करून आपल्या लोकांना मारणाऱ्याचे दृश्य असतील, हे आता जवळपास बंदच झालं. आणि त्याच्यातूनही एक मुद्दा जवळपास की दोन हजार चौदा नंतर डिक्शनरीतून घोटाळा हा शब्दच गायब झाला. नाहीतर आपण दररोज पेपर उघडलं तर काँग्रेसच्या काळात आपण दिवसभर ती संख्या लिहिण्याचा प्रयत्न जरी केला एवढे शून्य असायचे. टू जी स्पेक्ट्रम घोटाळा म्हणजे पंचेचाळीस लाख करोड, त्याचा आम्हाला दिवसभर एक नोटबुक घेऊन जर पेनाने लिहितो म्हटलं तर ती संख्याच लिहित लिहिता यायची नाही. आणि म्हणून ही मोदी सरकारची एक प्रमुख उपलब्धी आहे की या दहा वर्षात घोटाळा हा शब्द जणू काही डिक्शनरीतून गायब झाला की काय असं वातावरण तयार झालं.
महायुतीचे जे उमेदवार आहेत खासदार सुनील मेंढे त्यांची बद्दल त्यांची जे इथले भाजपचे तालुका जे अध्यक्ष आहेत त्यांची आपण प्रतिक्रिया घेतलेली आहे. ठीक आहे, धन्यवाद धानगाजी. आपल्या समोर जे आहेत भाजपचे शहर अध्यक्ष विनोद बारसागडे जे आहेत, काय मुद्दे असतील आपले आणि आपण किती लीड देणार आहात आपण?
अ, सडक अर्जुनीमधून अ, सुनी खासदार सुनीलजी मेंढे हे जे उमेदवार आहेत हे अ, चांगले मतदान होणार आहेत आणि अ, सडक अर्जुनी नगरपंचायतमधून शहरातून हे अ, सुनीलजी मेंढे सामने राहणार आहेत.
अच्छा, म्हणजे आपण जसं भाजपचे सगळे कार्यकर्ता आहेत, तर म्हणजे आपण जे विकास कार्य काय भाजपचे विकास कार्य आहेत असे आपण सांगाल?
अ, भाजपचे विकास कार्य होत आहे. जेव्हापासून नगरपंचायत शहरीकरण झाला आणि नगर परिषदचा दर्जा भेटला तर विकासच विकास होत आहे सडक अर्जुनीमध्ये आणि चांगल्या प्रमाणात फंडिंग येत आहे नगरपंचायतला आणि काम होत आहे.
अच्छा, त्यानंतर आपल्या समोर आहेत अ, काँग्रेसचे अ, युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष निशांतजी राऊत. तर राऊतजी, काय आपण सांगाल आगामी निवडणुकीबद्दल?
नाही, आता मी पाच मिनिटापासून या ठिकाणी आहे. सन्माननीय भाजपचे तालुका अध्यक्षांची मी प्रतिक्रिया ऐकली. त्यांची प्रतिक्रिया एकदम नैराश्यामधून या ठिकाणी आपल्याला दिसत होती. त्यांनी दोन हजार चौदा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत भारतामध्ये जे मोदीचे सरकार आले त्यांनी ते काय केले त्याच्याबद्दल ते बोलायला तयारच नाही आहे. ते काँग्रेसने काय केले, काँग्रेसचे घोटाळे किती झाले, अरे काँग्रेसचे घोटाळेबाज तर तुम्ही सगळे भाजपमध्ये घेऊन गेल्या. आता आदर्श घोटाळ्यावरून तुम्ही दोन हजार चौदा मध्ये आरोप केले, त्या अशोक चव्हाणांना तुम्ही भाजपमध्ये गेले, म्हणजे ते आता वॉशिंग मशीन मधून दुरुस्त झाले का, सुधारले का, याच्यावरही भाजपच्या तालुका अध्यक्षांनी सन्माननीय बोलायला पाहिजे होता. आणि राहिला विषय की सडक अर्जुनी तालुक्याच्या परिस्थितीचा, तर मला असं म्हणायचं आहे की प्रत्येक राजकीय नेता, प्रत्येक व्यक्ती हा राजकीय आपली प्रतिक्रिया देत असतो. सर्वात जास्त महत्वाची आहे सर्वसामान्य शेतकऱ्याची, शेतमजुराची, तरुणाची, युवकांची आणि महिलांची जी प्रतिक्रिया आहे ती सर्वात जास्त महत्वाची आहे. आणि ती आता मीडियाच्या निमित्तानं किंवा कोणी जर सर्वसामान्य एखाद्या खेड्यापाड्यामध्ये दहा गाव दहा घरांचा एखादा वाडाही असेल, त्या वाड्यावर जर एखादा सर्वसामान्य माणसाला तुम्ही विचारला तर या दहा वर्षांमध्ये नरेंद्र मोदी पासून आणि इथल्या खासदारापासून आणि भाजपच्या सरकारपासून सगळे लोक त्रस्त झालेले आहेत. मग ती महिला असेल किंवा कोणीही असेल, कोणत्याही वर्गाचा माणूस हा तुम्हाला आम्हाला या ठिकाणी समाधानी दिसत नाही. आणि त्यांच्या बोलण्यामधून मला एक अहंकार दिसला की आमचा उमेदवार निवडूनच येणार आहे. तुम्ही लोकांना विश्वासाला आता तडे गेलेले आहेत, त्याच्यामुळे आम्हाला अहंकार नाही पण आम्हाला विश्वास आहे की एक मताने का होईना पण भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये राहुलजीच्या आशीर्वादाने आणि नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वामध्ये आमचे उमेदवार डॉक्टर प्रशांत यादवराव पटोले हे एक मताने का होईना परंतु ते निवडून येतील असा आम्हाला विश्वास आहे.
तर नुकताच तेरा एप्रिलला जे अध्यक्ष आहेत राहुलजी गांधी हे साकोलीमध्ये आले होते, तर त्या सभेचा काँग्रेसचे जे कार्यकर्त्यावर काय फरक पडेल?
निश्चित शंभर टक्के राहुलजीच्या याच्यामध्ये ते नवी ऊर्जा, नवीन ऊर्जा राहुलजीच्या सभेच्या निमित्तानं आपल्याला भंडारा गोंदिया या लोकसभामध्ये दिसली आहे. आणि जर आपण त्या सभेचं कदाचित आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून जर आपण नेटवर्क जर त्यांचं दाखवलं असेल तर मी आपल्याला सांगू इच्छितो की जेवढे लोक त्या ठिकाणी सभेच्या ठिकाणी होते त्याच्यापेक्षाही जास्त लोक त्या ठिकाणी गर्दी मावत नसल्यामुळे लोक बाहेर होते. त्याच्यामुळे तो त्या सभेचा जो राहुलजीच्या सभेला जो विजय संकल्प सभा हा जो कॅप्शन देण्यात आलेला होता हा शंभर टक्के विजय संकल्पच सभा आदरणीय राहुलजी यांच्या नेतृत्वामध्ये भंडारा गोंदियाच्या उमेदवाराकरता त्या दिवशी होताना दिसलेली आहे.
अच्छा, काँग्रेसचे गॅरंटी कार्ड आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
काँग्रेसची गॅरंटी कार्ड असं आहे की आदरणीय आमचे नेते जे खासदार आहेत राहुलजी गांधी यांनी काँग्रेसच्या गॅरंटीमध्ये पाच गॅरंट्या दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये तरुणांना कामाबद्दल असेल, महिलांना वार्षिक एक लाख रुपये असेल किंवा शिलाई मशीन अशा अनेक गोष्टी आहेत. जर त्या राहुलजीच्या जो काँग्रेसचा जो वचननामा आहे, ज्या गॅरंट्या आहेत त्या जर निश्चित स्वरूपात या देशातील तरुण असतील, महिला असतील किंवा यांनी जर ती गॅरंटी बघितली तर निश्चित स्वरूपात भाजपच्या दहा वर्षाच्या तुलनेमध्ये दोन हजार चोवीस मध्ये दोन जून महिन्यामध्ये जो निकाल येणार आहे त्या निकालामध्ये जर काँग्रेसची सरकार, इंडिया आघाडीची सरकार जर या देशामध्ये बनली तर अनेक मोठमोठे जे आज हे दहा वर्ष आपला देश जो मागे गेलेला आहे तो निश्चित स्वरूपात त्याची भरपाई काढण्याचा जाहीरनामा आदरणीय राहुलजी यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण भारत देशामध्ये देण्यात आलेला आहे.
असं भविष्यामध्ये काँग्रेसची सरकार आली तर म्हणजे युवकांसाठी तुमचे काय म्हणजे प्रश्न राहतील किंवा काय तुम्ही प्रश्न सोडवाल त्यांचे?
बघा, या देशामध्ये माणूस जन्म झाल्यापासून जेव्हा तो आपल्या विशिष्ट वयामध्ये येतो तेव्हा त्याला कोणीही असो, माझ्या जागी कोणीही असो, कोणताही तरुण असो, त्याला कामा धंद्याबद्दल, रोजगाराबद्दल, व्यवसायाबद्दल किंवा नोकरीबद्दल ही चिंता असणे स्वाभाविक आहे. आई वडील आज पहिलीपासून ते बारावीपर्यंत असो किंवा ग्रॅज्युएशनमध्ये असो, मोठ्या मोठ्या शाळेंमध्ये पैसे लाखो खर्च करून आपल्या मुलांना शिकवतात, परंतु या भाजपच्या सरकारने सगळं सरकारी नोकऱ्या संपवून प्रायव्हेटायझेशन केलं. आज तुम्ही विचार करा की पहिल्या वर्गातल्या मुलाला जर आपल्याला प्रायव्हेट शाळेमध्ये शिकवायचं असेल तर त्याची पन्नास हजार एक लाख रुपये एका वर्षाची फी आहे आणि हा एवढा शिक्षण झाल्यानंतर जर त्याला वीस हजार रुपयाची किंवा पंधरा हजार रुपयाची जर प्रायव्हेट नोकरी जर भेटत असेल तर आई वडील आपल्या मुलांवर कशाला पैसे खर्च करतील? हाही एक सर्वात मोठा आई वडिलांच्या समोर आज या ठिकाणी प्रश्न निर्माण झालेला दिसत आहे.
आपण बघितलं की इथं महाविकास आघाडीचे उमेदवार जे डॉक्टर प्रशांत पटोले यांच्या जे कार्यकर्ते निशांत राऊत यांनी आधी यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. आपल्या समोर भाजपचे जे महामंत्री शिशिरजी येडे हे आलेले आहेत आणि त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. आगामी लोकसभा निवडणुकीकडून महायुतीकडून जे खासदार सुनीलजी मेंढे हे उभे आहेत, त्या निमित्त आपण भाजपचे कार्यकर्ते म्हणून आपण कोणत्या काय मुद्दे आपल्याजवळ,
म्हणजे म्हणजे शंभर टक्के महायुतीचे उमेदवार आदरणीय सुनील भाऊ मेंढे हे दुसऱ्यांदा या क्षेत्राचे दमदार खासदार म्हणून आतापर्यंत पाच वर्ष त्यांनी काढले, अजून परत समोरचे पाच वर्ष ते शंभर टक्के निवडून येणार आहेत. हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे.
किती मताची लीड आपल्या तालुक्यातून भेटणार त्यांना असं मला वाटतंय?
आता भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, या दोन मोठ्या पार्टी आणि बाकीचे इतर अजून जे रिपाई, पिरिपा आणि मनसे या सर्वांचे ते उमेदवार आहेत, त्या हिशोबानं त्यांची जे मागची जी लीड होती त्याच्यापेक्षा डबल लीडनं ते त्या ठिकाणी निवडून येतील.
असं भाजपचा नारा आहे की अबकी बार मोदी सरकार, त्याबद्दल आणि चारसो पार जो म्हणते मोदी सरकार, त्याबद्दल चारसो पार बद्दल तुमचं काय मत आहे?
होईल, शंभर टक्के होईल.
नमस्कार, आपण आहोत सडक अर्जुनी येथील अजंठा हॉटेलमध्ये आणि हॉटेलचे जे अ, मालक आहेत तिथले नशीम शेख, त्यांची आपण आगामी लोकसभेची जी निवडणूक आहे त्याबद्दल त्यांचं मत जाणून घेऊया. तर आपण कुणाला खासदार म्हणून अ, पाहू इच्छिता?
खासदार म्हणून आम्ही काँग्रेस पडोळे साहेबांना खासदार म्हणून आम्ही पाहू इच्छितो. मेंढे साहेब पाच वर्ष आमचे खासदार होते, परंतु पाच वर्षात फक्त सडक अर्जुनीच्या पट बघायला आले. ह्याच त्यांच्या कर्तव्य आहे ना, पाच वर्षात एकच भेट दिली, बस पट पावाले आले ते. ते आता आम्हाला चालणार नाही. आम्ही पहिले बी जे पीला वोट दिले मोदीच्या नावाखाली, आता देणार नाही. चायवाल्यांना दूध तीसच्या साठ रुपये लिटर केलं, चायपत्ती दोनशे रुपये किलो झाली, चायवाल्यांना चायासारखा बुडवलं देशाले. आता मोदी साहेबाबद्दल आम्ही जास्त बोलणार नाही, पण सुनील मेंढे ये येऊच शकत नाही.
असं भाजपचा नारा आहे की अबकी बार चारसो पार, त्याबद्दल अ, तुमचं काय मत आहे?
चारसो पार तर होतील जर ई व्ही एम जिंदी राहील तर. चारसो का ते तर पूर्ण पाचशे पार करतील, याच्यात काही मत नाही. पण बॅलेट पेपरना मत झाले असते तर तीनशे का दोनशे ना अडीचशेही नाही झाले असते.
तर अ, म्हणजे बेरोजगारच्या बेरोजगारी जो आहे मोठ्या प्रमाणामध्ये आहे आपल्या तालुक्यामध्ये, त्याबद्दल तुम्ही एक बेरोजगार मधून अ, तुम्ही काय सांगाल?
बेरोजगारीचा तर आता विचारच नको. मला तीन मुले आहेत, एक एम ए आहे, एक बी ई इंजिनियर आहे. ते दोन दोन्ही मुले आता खाली बसले आहेत, काही काम नाही, धंदा नाही. सोळा हजाराची अदानीची नोकरी करावं लागते पुण्यात जाऊन ना. तो अदानी खालच्या वरता गेला ना आम्ही वरचे खालती आलो. हाच आहे बेरोजगारीचा मेन फंडा. सोळा हजारमध्ये नोकरी करा आणि देशाला चालवा.